दादा कल्याण भोसले, मुक्काम पोस्ट आनाळा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. अं, डाळिंबाची माझी चारशे झाड आहेत. अं, ते- तेलग्रस्त झाड आहेत, पण यावर्षी थोडंसं नियोजन करून आपल्या मार्गदर्शनाखाली सध्या बहार धरलेला आहे आणि अं, थोडासा ह्याच्यामध्ये कलर यायला लागला थोडा थोडा फळांना. आणि प्रश्न असा होता की व्हर्मी कंपोस्ट त्याचे जे व्हर्मी वॉश निघतो ते जर झाडांना सोडला तर ते- म्हणजे नायट्रोजन वाढू शकतो का, असा विषय होता.
अरे वा. ओके. सगळ्यात पहिली एक गोष्ट लक्षात ठेवायची, कोणतीही गोष्ट ज्यावेळेस पूर्ण डिकम्पोज होते त्यावेळेस त्याच्यातला नायट्रोजन गेलेला असतो आणि जो काही नायट्रोजन असतो तो एवढा कमी असतो आणि त्या मटेरियल मधलं कार्बन जास्त असतं, ज्याला आपण सी एन रेशो म्हणतो.
हा. हम्म हम्म
त्यामुळं जरी थोडाफार नायट्रोजन त्यातनं असला तरी कार्बन एवढा जास्त राहतो की तो कार्बन त्याचे जे होणारे साईड इफेक्ट आहेत ते होऊ देत नाहीये.
हम्म.
आणि व्हर्मी वॉश हे जमिनीसाठी, मुळांसाठी, जमिनीतल्या सूक्ष्म जीवांसाठी आणि झाडासाठी अमृत आहे.
बरं बरं, मला तेच माझा प्रश्न.
तर आता अमृत आहे म्हणून दोन दोन तीन तीन चार चार लिटर पिलं तर चालेल का? दोन थेंब पाहिजे ते. म्हणून व्हर्मी वॉश चांगलं आहे, फक्त अति तेथे माती. खूपच व्हर्मी वॉश द्यायचं नाहीये. तुम्हाला जर प्रत्येक पाण्याबरोबर द्यायचं असेल तर मी सांगेल तुम्हाला पाच लिटर द्या, आणि तुम्हाला महिन्यातून एकदा द्यायचं असेल तर तुम्ही वीस लिटर द्या.
हा, ठीक आहे.
कारण त्याच्यामध्ये असलेले हार्मोन्स, त्याच्यामध्ये असलेले एन्झाईम्स एवढे पॉवरफुल असतात की जे मातीसाठी, गांडुळांसाठी, जीवाणूंसाठी, मुळांसाठी एवढे चांगलं काम करतात, त्याने तुमचं पीक एकदम तजेलदार होतं. तर तुम्ही बिनधास्त वापरा.
हम्म.
तेलकट डाग कंट्रोल करणारं ब्रह्मास्त्र तुमच्याकडे आहे आणि त्याच्याबरोबर
हा, मी ते सोडलंय, दोन वेळेस सोडलंय मी, त्याचा मला रिझल्ट वाटलाय माझं. म्हणजे तेलकटचा बागामध्ये प्रमाण क- लय कमी दिसायला लागलंय आणि जे काडी होते तेलकट ते वाळली आणि बागाची ग्रीनरी पण बदलली.
मी तेच सांगतो, फक्त आता त्या ज्या काड्या आहेत ना वाळलेल्या, त्या काढून घ्या.
हा.
जिथून ती काडी आलेली आहे ना तिथून काढा, तिकडच्या डागापासून नाही, पूर्ण काढून टाका.
हा. हा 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 हा.
Avena Nutrimix कंटिन्युअस चालू ठेवा.
बर बर. चालू आहे, चालू, कंटिन्यू चालू आहे.
आणि मी जी एक स्ट्रॅटेजी दिलेली आहे तेलकट डागासाठी, पहिलं Huwasan किंवा Microshield, दोन नंबरला Decore आणि तीन नंबरला Secure P.
हा. हा. हा.
हे जे तीन फवारण्या आहेत त्या तीन फवारण्या तुम्ही घ्या, तुमचा तेलकट जागेवरती थांबतो.
समूळ उच्चाटन तर कोणीच करू शकत नाहीये, पण त्याला थांबवून आपलं उत्पादन आपण काढून घेणं हे आपल्या हातात आहे, तेवढं आपण करू शकतो.
नाही नाही, बरोबर. बरोबर. आंबे बाराच हे केलेलं आहे बघा मी.
आंबेबाराच्या कोर्समध्ये आहात तुम्ही ना?
हा, आंबे बाराच्या कोर्स मध्ये आहे. आणि त्यात काय झालंय, आणि स्टोरेज स्टेज आणि ट्रे स्टेज त्याच्यानंतर माझं ऍडमिशन झाले, म्हणजे फ्लॉवरिंग आणि फ्रूट हे दोन मला अटेंड करायला आले.
हा,
आणि पुढच्या पुढच्या वर्षी बी मी हा आमच्याकडे शक्यतो हाच बार आम्हाला परवडेबल वाटतो.
बरोबर आहे.
आणि पुढच्या वर्षी पण आणखीन मी हाच कोर्स घेणार, कारण का त्याच्यात जे काय तुम्हाला एक्सपिरियन्स येतोय नवीन औषधाचा ते तुम्ही ऍड करतात, कारण त्याच्यामुळे कोर्स प्रत्येक वर्षी करणं आवश्यक आहे.
फक्त माझी विनंती, बरोबर आहे, बरोबर आहे.
काहीतरी
कारण मी मी कायम एक गोष्ट जे दादासाहेब सांगत असतो ना, की जे आज चांगलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे.
हा. हो.
कारण जे आज मला चांगलं वाटतंय किंवा मला आज माहिती आहे की हे चांगलं आहे, कदाचित उद्या दुसरं माहिती होईल. मी म्हणत नाही की मला आज जे माहिती आहे ते सगळ्यात चांगलं आहे, होऊ शकतं त्याच्यापेक्षा चांगलं मार्केटला काहीतरी असू शकतं, पण माझ्यापर्यंत अजून ते पोहोचलेलं नाहीये.
हो अजून हो हो
ठीक आहे ना?
हो हो हो
तर खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून, खूप मनमोकळे आहात तुम्ही.
हो हो धन्यवाद धन्यवाद.
आणि
मला लय समाधान वाटलं. मी लय दिवसापासून हा प्रश्न विचारत होतो आणि मी बाग काढायचे विचारत होतो.
हा, नाही नाही, बाग काढू नका, तेलकट बिलकट सगळं कंट्रोल करतो.
तेलकटमुळे बाग काढा.
आणि आपण काय आहे की आंबे बहार तुम्ही घेणार असाल ना, फक्त पाणी पाहिजे उन्हाळ्यामध्ये.
हा. हा.
पाणी जर तुमच्याकडे असेल तर काहीच हरकत नाही, हा बहार तुम्ही कंटिन्यू करा.
हा हा.
हं? आणि आता यावेळेस जसं तुम्ही स्टोरेज आणि स्ट्रेस स्टेज झाल्यानंतर ऍडमिशन घेतला, तर आता हार्वेस्टिंग झाल्याबरोबर लगेच कोर्स अनाऊन्स झाला ऍडमिशन घ्यायचं.
हा हा. लगेच लगेच हा. लगेच ऍडमिशन घ्यायचं, म्हणजे पूर्ण समूळ माहिती मिळते एक ना एका घटकाची सगळ्या.
बरोबर आहे ना?
हो हो.
ठीक आहे,
हो ठीक आहे. धन्यवाद सर, thank you.
चलो चलो, thank you so much.
Namaste Namaste.